नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरबसल्या ई श्रम कार्ड कसे काढू शकता. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचे आहे, ई श्रम अशी सर्च करायची आहे आणि पहिल्या नंबरला जी लिंक आहे त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गो टू मेन पेज करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे लॉग इन पेज येईल. तर तुम्हाला 2 नंबरला जो ऑप्शन दिसणार आहे रजिस्ट्रेशन ऑन ई श्रम, 2 नंबरला प्लॅटफॉर्मवर कर, त्यावर क्लिक करायचे आहे. ई श्रम कार्डमुळे तुम्हाला 60 वर्षानंतर 3,000 रुपये प्रतिमाह 3,000 रुपये मिळणार आहेत. तसेच 60 वर्षात जर आत वय असेल तर तुम्हाला विविध शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला येथे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला नो नो असे करायचे आणि सेंड OTP या बटनावर क्लिक करायचे आहे. मोबाईल नंबर मी प्रायव्हसीसाठी हाईड केलेला आहे. 6 अंकी OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. ही आपली पहिली रजिस्ट्रेशनची पहिली स्टेप आहे. मी तुम्हाला सांगत आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर निवडायचा आहे. त्यानंतर 12 अंकी तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर फिंगरप्रिंट, इरिस अँड OTP असे 3 ऑप्शन दिसतील, तर तुम्हाला OTP या बटनावर सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचे आहे आणि टिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. कारण मी ते प्रायव्हसीसाठी माझा आधार कार्डचा नंबर हाईड केलेला आहे. मी सर्व माहिती चेक केल्यानंतर आता मी सबमिट बटनावर क्लिक करत आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक आहे त्यावर अनेक OTP येईल, तर तो OTP तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP इथे टाकलेला आहे 24842024. त्यानंतर कॅप्चा जो आहे तो कॅप्चा तुम्हाला व्यवस्थितपणे इथे टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिडेट या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला येथे प्लॅटफॉर्म वर्कर नेम दाखवेल, जेंडर दाखवेल, डेट ऑफ बर्थ दाखवेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा इथे ॲड्रेस टाकायचा आहे, परमनंट ॲड्रेस आणि करंट ॲड्रेस. जर का दोन्ही सेम असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस इथे बॉक्सवर तुम्ही क्लिक करू शकता. तर सर्वात प्रथम तुम्हाला अर्बन आहे की रुरल, अर्बन म्हणजे शहर आणि रुरल म्हणजे ग्रामीण भाग असे इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. तर आता मी इथे संपूर्ण ॲड्रेस टाकून घेतलेला आहे. थोडा ॲड्रेस हा तुमचा पहिल्यापासूनच येतो, त्यामध्ये तुम्ही ॲडही करू शकता किंवा कटही करू शकता. तर त्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेट सिलेक्ट करायचे आहे, तुमचे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे आहे, तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि कोल्हापूर तुमची सिटी म्हणजे काय असेल ती सिटी तुमची येथे नाव टाकून घ्यायचे आहे. तर आता मी इथे सर्व ॲड्रेस चेक करत आहे. आधार कार्डनुसार तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर इथे थोडासा ॲड्रेस मी इथे ॲड करून घेत आहे, म्हणजे फुल डिटेल्समध्ये ई श्रम कार्डवर आपले ॲड्रेस आला पाहिजे, कारण नंतर त्याला कोणताही प्रॉब्लेम याय नको, यासाठी मी आत्ताच सर्व माहिती व्यवस्थित टाकून घेत आहे. तर आता इथे मी तालुका सिलेक्ट करत आहे. त्यानंतर सिटीचे नाव आहे ते सिटीचे नाव टाकले आहे आणि त्यानंतर तुम्हाला पॅन कार्डचा नंबर विचारलेला आहे. तर मी सर्वप्रथम सेम ॲज परमनंट ॲड्रेस करून घेतो, कारण माझा दोन्ही ॲड्रेस परमनंट आणि टेम्पररी सेम आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे. प्रायव्हसीसाठी येथे मी पॅन कार्डचा नंबर हाईड केलेला आहे.
त्यानंतर प्लॅटफॉर्मवर येथे तुम्ही कोणतेही प्लॅटफॉर्म तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. स्विगी, ॲमेझॉन, ओला, खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत. तुमच्या तुमच्या इच्छेनुसार तुम्ही येथे कोणताही प्लॅटफॉर्म सिलेक्ट करू शकता. तर मी येथे ऑदरमध्ये चेक करत आहे कोणकोणते प्लॅटफॉर्म आहेत. इथे खूप सारे ऑप्शन आहेत ऑदर्समध्ये. तर मी आता टेलर संबंधित सर्च कराल तो, पण टेलर संबंधित तर आता येथे मला ऑप्शन गावलेला नाही. तर मी आता ते इरेज करून घेणार आहे आणि दुसरा कोणता ऑप्शन सापडत आहे का तो ते बघणार आहे. मी ते प्रायमरी ऑक्युपेशनवर काही येत नाही. सेव्ह अँड कंटिन्यू बटनावर तुम्ही क्लिक करून बघितलं तर इथे पुढे जात नाही. त्यानंतर आता मी तुम्हाला इथे कंपल्सरी तुम्ही पाहत आहात की तुम्हाला कोणता तरी ऑप्शन येथे सिलेक्ट करायचा आहे. तर मी यातील आता एक ऑप्शन सिलेक्ट केला आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला या प्रकारचे पेज दिसेल. तुम्हाला इथे तुमची सर्व माहिती चेक करायची आहे. टिक बॉक्सवर टिक करायचे आणि सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची ई श्रम कार्ड दिसेल. तर तुम्हाला इथे डाउनलोड UAN card या बटनावर क्लिक करून तुमची ई श्रम कार्ड डाउनलोड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. काय प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा 100% प्रयत्न करेन. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.